Shivajirao आढळराव पाटील यांनी शिरूर गावभेट दौऱ्यादरम्यान शिंदोडी येथे भेट दिली. येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या परिसरात कार्यक्रम पार पडला. यावेळी आढळराव यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी तालुका अध्यक्ष भाजप बाबासाहेब सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, माजी जिल्हा परिषद सदस्य भाजप जयश्री पलांडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रवी काळे, माजी पंचायत समिती सभापती मोनिका हरगुडे, शिवसेना तालुका अध्यक्ष रामभाऊ सासवडे, Maharashtra प्रदेश सचिव तृप्ती सरोदे, राष्ट्रवादी शिरूर महिला तालुका अध्यक्षा आरतीताई भुजबळ, युवती अध्यक्षा कर्डिलेताई, शिरूर शहर अध्यक्षा श्रुतिका झांबरे, विद्यार्थी अध्यक्षा पूनम मोतियाल, स्मिता इसवे, मोनिका राठोड, खरेदी विक्री केंद्र माजी सभापती शरद कालेवार, जय मल्हार संघटनेचे Maharashtra संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे, घोडगंगा कारखाना संचालक दादा पाटील फराटे, माजी संचालक दौलतराव खेडकर, इंद्रभानू ओहोळ, सरपंच अरुण खेडकर, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब गायकवाड, किरण ओहोळ, सुदाम धावडे, शरद ओहोळ, शिवम वाळुंज, सचिन धावडे, अजय ओहोळ, अनिल पोपळघट आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अगदी ताट मानेनं आणि जो शब्दाला दिलेल्या शब्दाला जागेला असणारे आपले पालकमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, एकदा शब्द दिला की तो पक्का. मुख्यमंत्र्यांची ताकद आपल्या पाठीमागे राहणार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा ताकद आपल्या पाठीशी राहणार. राज्यामध्ये हे सरकार, केंद्रामध्ये ते सरकार, मग मध्येच असा लुडबुडणारा खासदार कशाला आपण निवडून द्यायचं? काय त्याचा उपयोग काय होणार? तो काय करणार काय? मग लोकांची फसवणूक करण्यासाठी, त्याच्या ऐशोआरामासाठी खासदारकी द्यायची की रात्रंदिवस लोकांसाठी कधीही उपलब्ध असणारा खासदार म्हणून पंधरा वर्ष तुम्ही मला पाहिलं. पंधरा वर्षात तुम्हाला वाटत नाही मी दौलत नाना कमीत कमी तीन चार पाच वेळा या गावात आलो पंधरा वीस वर्षात. असा खासदार तुम्हाला पाहिजे की बाबा तुमच्या अडचणीला तुम्ही जर फोन केला रात्री अपरात्री तर तुमची कामं नाही झाली तरी तुमच्याशी प्रेमाने तरी बोललं पाहिजे. आज तुमच्या एखाद्या वस्तीतला ट्रान्सफॉर्मर जळाला, शेतीची लाईट गेली, पिकाला पाणी द्यायला लाईट नाहीये, अशा वेळेला शेतकरी हवालदिल होतो की आता काय करायचं. अशा वेळेला आमदार खासदाराला फोन केला, त्यांनी जर प्रतिसाद दिला आणि अधिकाऱ्याला धमकावून सांगितलं की तिथं डीपीला तातडीने मंजूर करा, दुसऱ्या दिवशी डीपी येतो, हे करायला तुम्हाला खासदार पाहिजे. आणि खासदार तुमचा फोन उचलत नसेल तर त्याला उपयोग काय? आणि म्हणून हे सगळं मी सांगण्याचा प्रपंच यासाठी आहे की येणारी निवडणूक ही तुमच्यासाठी, आमच्यासाठी, देशासाठी, पुढच्या पिढीसाठी अतिशय महत्वाची आहे. ह्या वेळेला चूक होता कामा नये. ह्या वेळेला तुमच्या घरातला खासदार, तुमच्या हक्काचा खासदार.
Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.